हॅलो,
हॅलो, हा
नमस्कार काका.
कोण बोलतंय?
बाबा पाटील बोलतो काका.
एक मिनिट हा, देतो. कोण म्हणलं?
बाबा पाटील बोलतोय.
बाबा पाटील. ठीक आहे काका, बाबा पाटील म्हणून फोन.
हॅलो,
हा काका नमस्कार.
नमस्ते.
काका आपण आज वीस पंचवीस वर्ष झालं काम मिळून करतोय. उगाच उगाच तालुक्यात कशाला कुणाला तर
आ कुठं काय हो, पाच वर्षात कुठं पत्ता आहे का तुमचा?
काका इथं काय तुम्ही अध्यक्ष झाला आणि तुम्ही अध्यक्ष झाल्यानंतर वेगळं काही राजकारणाला कलाटणी मिळाली म्हणून जरा शांत राहिलोय. शांत राहिलो म्हणजे काय पक्षापासून बघायला गेलो का?
आता काय नाही हो, पद संपलेली आहे.
अहो नाही, मला पद नको आहे कुठलं, मला पद काय गरज आहे? मी पवार साहेबांचा कट्टर कार्यकर्ता हेच माझ्यासाठी मोठं पद आहे.
बर बर.
पण काका तालुक्यात बाकीच्या लोकांनी ज्यांची कधी तोंड सुद्धा बघितली नाही, ज्या लोकांनी कधी आंदोलन केले नाही, कुठल्याही असणारे पवार साहेब कार्यक्रम केले नाही, अशी कशाला बी टीम तयार करायला लागला?
काय आंदोलन का आंदोलन करल्यावर आहे काय पद?
मग कशावर असतं? जो सक्रिय कार्यकर्ता आहे, आंदोलन करतो, प्रत्येक असणाऱ्या कार्यकर्त्याला धावून जातो, त्याला देताय का?
नाही,
मग काय ज्यांनी कधीच कधी माणसात आली नाही त्यांना पद देताय तुम्ही?
तुम्ही मला काही बोलायचं नाही.
म्हणजे
तुम्हाला काय बोलायचं ते वर जाऊन बोलायचं.
नाही, मी अनेक वेळेस वर पण सांगितलंय काका, पण तुम्ही ऐकतच नाही म्हणल्यावर काय करायचं?
हा, वर जाया बोला बोला तिथं जाऊन बोला.
तुम्ही काय पवार साहेबाचं ऐकत नाही, परवा खोटं बोलला तालुका अध्यक्ष त्यांनी नेमला म्हणून प्रत्येक वेळेस असणार खोटं बोलताय, हे बरोबर नाही काका.
पुढे
आम्ही तुम्हाला ज्येष्ठ नेते म्हणतोय,
बोल. हा,
तुम्हाला आम्ही ज्येष्ठ नेते म्हणतोय आणि तुम्ही कायमच असणार मोहोळ तालुक्यात मी ज्येष्ठ आहे तर मला विचारल्याशिवाय का तुम्ही पद भरताय?
कुणाला कोण खोटं बोललं? अरे कोण तू लागून गेलाय?
मग काका तुम्ही जर असं म्हणत असाल तू कोण लागून गेला तर मी पण म्हणलं तर तुम्हाला ते चालेल का?
आ तू काय मला जर राहिलंय काय माग?
हा
बो बोललाय की.
काय मी बोललो पण मी सत्य बोललो काका.
अरे सत्य तुझं जाऊ दे तिकडं.
तुम्ही आज बी टीम तयार करायला लागलाय तालुक्यात की जे असणारे शरद पवार गटामध्ये दोन तीन गट करायचे आहेत, म्हणजे तुमचं पुढचं राजकारण.
तुला काय करायचं ते कर तिथं वर.